गोंधळ गोंधळ हा आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण असा विधी मानला गेलेला आहे. गोंधळ हा नवदाम्पत्याचं संसार करण्याचा प्रवास सुरू व्हायच्या आधी, म्हणजे विवाह झाल्यानंतर हा गोंधळ घातला जातो. हा गोंधळ का घातला जातो? तर जनरली गावची माणसं जे बोलतात ते कसे बोलतात, साध्या पद्धतीत, की बाबा यांचं आता लग्न झालंय, यांच्या संसाराचा गोंधळ उडू नये म्हणून आम्ही गोंधळ घालतोय. भावना आहे, चांगली भावना आहे, परंतु जर आपण विचार केला तर या गोंधळाला हा कुलदेवतेचा गोंधळ असतो. पण कुलदेवतेबरोबर सगळ्या देवी देवतांना आवाहन केलं जातं, सगळ्यांना आमंत्रण केलं जातं, त्यांना पाचारण केलं जातं आणि तिथे स्थानापन्न व्हा असे गोंधळी त्यांच्या गाण्यातून सांगत असतात. दिवटी पेटवली जाते, म्हणजे एक प्रकारचा प्रकाश तिथे आपण दाखवत असतो. प्रत्येक जी घटना तिथे घडली जाते त्या गोंधळामध्ये, त्या प्रत्येक घटनेमागे संसार सुखाचं प्रत्येक गुपित लपलेलं असतं. तुमच्या संसारात उजेड यावा, तुमच्या संसारात ज्योत पेटावी, हा त्यामागचा उद्देश असतो. आणि सगळ्या आपल्या कुलदेवतेबरोबर आलेल्या देवी देवतांनी या नवदाम्पत्यांना आशीर्वाद द्यावे हा मुख्य हेतू असतो. म्हणून गोंधळी सगळ्यांना बोलवतात आणि त्यावेळेला सगळे हे देवी देवता आपल्या नवदाम्पत्यांना आशीर्वाद देतात.